नमस्कार रसिक हो, Barshi Sanchar आयोजित सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. ऐकूया दिनविशेष. शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, चैत्र मास, कृष्ण पक्ष, प्रतिपदा तिथी, वार बुधवार, दिनांक 24 एप्रिल 2024. वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. सौ सुमन शिवानंद चंद्रशेखर शुभेच्छुक आहेत. बहीण शारदा, मुलं अभिजित, वर्षा, हर्षा, नातवंडे अजिंक्य, आदिती, सुरभी, पर्णिका, स्वरा, प्रीतिका आणि स्नुषा गीता. समस्त चंद्रशेखर आणि स्नेहांकित मित्रपरिवाराच्या वतीने सुमनताईंना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. रसिक हो, प्रत्येकाला जीवन जगताना अनेक सुखदुःखाच्या धाग्यांनी गुंफलेले दिवस व्यतीत करावे लागतात. अशावेळी एक उनाड दिवस जगण्याचा मोह प्रत्येकालाच हवा हवासा वाटेल, नाही का? जो दिवस फक्त आपला असेल आणि ज्या दिवशी फक्त आपण आपल्या मनासारखे करू शकू. हे अशक्य नाहीये, परंतु सहज शक्य होईल असंही नाहीये, असं प्रत्येकाच्याच मनात आत्ता वाटत असेल, नाही का? तर हाच भाव रेखाटणारी काव्यरचना ऐकूयात.
नमस्कार, मी अपर्णा शांतिलिंग स्वामी, राहणार बीड. माझ्या कवितेचं नाव आहे उनाड दिवस. एक तरी दिवस उनाड असेल, एक तरी दिवस उनाड असेल, जिथे माझ्यासवे कोणीच नसेल. एक तरी दिवस उनाड असेल, जिथे माझ्यासवे कोणीच नसेल. आभाळाचे छत अन मातीचा गालिचा असेल, आभाळाचे छत अन मातीचा गालिचा असेल. नदीवरती तहान अन फळावरती भूक मिटेल. झाडांच्या सावलीत मी अलगदशी निजेल, झाडांच्या सावलीत मी अलगदशी निजेल. न गरज लागो गजराची, मी चिवचिवाटानेच उठेल, मी चिवचिवाटानेच उठेल. एक तरी दिवस उनाड असेल, की एक तरी दिवस उनाड असेल, जिथे माझ्यासवे कोणीच नसेल, जिथे माझ्याशिवाय कोणीच नसेल. किरणमयी सूर्यास मी, किरणमयी सूर्यास मी अंगावरती झेलेल. हिरव्यागार शिवारी मी मनमुराद बागडेल. आस्वाद घेण्या रसाळ फळांचा, आस्वाद घेण्या रसाळ फळांचा मी झाडावर चढेल. नदीच्या गोड पाण्याने क्षीण माझा सरेल, हा क्षीण माझा सरेल. नीरव शांततेत त्या, नीरव शांततेत त्या मज मी पुन्हा मिळेल. एक तरी दिवस उनाड असेल, जिथे माझ्यासवे कोणीच नसेल. की एक तरी दिवस उनाड असेल, जिथे माझ्यासवे कोणीच नसेल. निसर्गात रमूनी मी, निसर्गात रमुनी मी त्यास नयनी टिपेल. निसर्गात रमुनी मी त्यास नयनी टिपेल. पाहुनी जरा पक्ष्यांना त्यांचे बोलही शिकेल. भयानक ती वीज कडाडता, भयानक ती वीज कडाडता मी जराशी घाबरेल. मीच माझ्यासाठी म्हणून मलाच मी सावरेल. हां, एक तरी दिवस उनाड असेल, जो फक्त माझा नि माझाच असेल. हां, एक तरी दिवस उनाड असेल, जो फक्त माझा नि माझाच असेल. धन्यवाद.
वा अपर्णा, खूप छान. अपर्णा यांनी खूप छान रीतीनं आपली काव्यरचना सादर केली. आता ऐकूयात. रसिक हो, गंमत बघा, गर्दीमध्ये गर्दीला पाहणारा कोणीतरी गर्दीतला व्यक्ती असतोच ना. नाधो महानोर हे मोठे कवी, शब्दप्रभू, त्यांनी विशिष्ट अक्षरांच्या बंदिस्त मधलं गाणं आणि लय अशा विस्तीर्ण गोष्टींचा अनुभव देणारी अशी एक काव्यरचना सादर केलेली आहे. आणि गंमत म्हणजे त्यांनी या कवितेमध्ये पहिल्यांदाच जो सिनेमा सगळ्यांच्या आवडीचा, निवडीचा आणि तुफान गर्दीमध्ये चालला तो सैराट सिनेमा आणि तो सैराट शब्द नादो महानोरांच्या कवितेमधून पहिल्यांदा आविष्कृत झालेला आहे, उमटला आहे. तो कसा आणि कुठे तो शब्द त्यांनी वापरला आणि ती कविता कशी साकारली आणि त्या शब्दाचं नेमकं वर्णन, अर्थ आणि भावपूर्णता त्यांनी कशी रेखाटलेली आहे हे आपण बघूयात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्या कवींनी काही काही शब्दांना इतका मोठा अर्थ दिलेला आहे आणि मोठ्या गाभाऱ्यातला मोठा विशद अर्थभांडार समृद्ध करणारं असं सगळं शब्दवैभव त्यांनी अगदी छोटे छोटे शब्द मराठी साहित्य संस्कृतीतून निवडून कवितेमध्ये बसवलेले आहेत. आणि ही शब्दरचना, ही त्यांची वाखाणण्याची दृष्टी, हा त्यांचा सखोलता, हा त्यांचा अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टी अवर्णनीय वाटतात आणि अवीट गोडी देणाऱ्या वाटतात. ऐकूयात सैराट शब्दाला त्यांनी पहिल्यांदा कसा भावबंधनामध्ये बंदिस्त केलेला आहे सैराट शब्द. ऐकूयात. कवितेचं शीर्षक आहे विस्तीर्ण नदीचं काठ. विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी. विस्तीर्ण नदीच्या काठी पसरली दाट फुलांची नक्षी. गर्दीत हरवली वाट कुणी सैराट बावरा पक्षी. पाण्यात एक सावली हले बाहुली थरकते ऊन. पाण्यात एक सावली हले बाहुली थरकते ऊन. ही मालन म्हणजे काकू चंद्रमाळ बहकते रान. ही मालन म्हणजे गाकू चंद्रमाळ बहकते रान. झाडीत हूल बिथरते गंध विखुरते फुलांची नक्षी. गर्दीत हरवली वाट कुणी सैराट बावरा पक्षी, सैराट बावरा पक्षी.
रसिक हो, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष या आजच्या आपल्या कार्यक्रमाचा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि आपणही आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी बोधकथा, विनोद, चुटकुले आणि अशीच काही साहित्यकृती कलात्मक रीतीनं आपल्याला जर अवगत असेल तर ती ऑडिओच्या स्वरूपात रेकॉर्ड करून 9822088229 या क्रमांकावर सेंड करायचं आहे आणि आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटूयात याच कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.